नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. साधी माणसं ह्या मालिकेच्या 12 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की हा जो काही आपला रवी आहे तो रियाच्या घराबाहेर येतो आणि रियाच्या घराबाहेर येऊन दरवाजावर खूप मोठमोठ्याने रिया रिया असा आवाज करत दरवाजावर थाप मारत असतो. तेवढ्यामध्ये रियाचे आई-बाबा बाहेर येतात आणि या रवीला बोलतात की तू इथे कशासाठी आला? त्यावेळेस रवी बोलतो की माझं रियावर प्रेम आहे, रियाला तुम्ही सोडवा, रियाला तुम्ही कोंडून घेतलंय ना. तेव्हा आता रवी बोलतो की मी तुमच्या मुलीवर प्रेम करतो, आम्ही लवकरच लग्न करणार आहोत, असं पण रवी आता ह्या आईबाबांना बोलत असतो. तुम्ही जर मला लग्न करून नाही दिलं रियाशी तर मी स्वतःला लगेच तुमच्यासमोर इथे संपवेल, आत्महत्या करेल. तर जेव्हा बोलत असतो तेव्हा रिया ही आतमधून खूप मोठमोठ्याने रवी रवी असा आवाज देत असते. आता इकडे या रियाचे आईबाबा जे असतात ते बोलतात की तू आत्ता जरी मेला ना तरी आम्हाला काही फरक पडणार नाही, हे समजलंस का? असं पण इकडे हे रियाचे आईबाबा रिया समोर ह्या आपल्या रवीला बोलत असतात. तर रवी बोलतो की तुम्हाला हे सर्व सोपं वाटतं का? मग बघाच तुम्ही आता मी काय करतो ते, मी आता तुम्हाला करूनच दाखवतो, असं रवी आता या आईबाबांना बोलत असतो. तेव्हा रियाचे बाबा जे असतात ते खूप मोठमोठ्याने हसत असतात. तर बिचारी रिया जी असते ती आपल्या आईबाबांना प्लीज दरवाजा उघडा, प्लीज दरवाजा उघडा असं म्हणत असते. तेव्हा रियाचे आईबाबा समोर सोफ्यावरती येऊन बसतात. इकडे असं बघायला मिळतं की रिया तर रूममध्ये खूप रडत असते. रवी जो असतो, रवी आता इकडे साईडला येतो आणि रिया ही खाली रडत रडतच बसतच असते. त्यानंतर रियाच्या आईबाबांनी दरवाजा लॉक करून घेतलेला असतो. आता हा रवी जो आहे तो पूर्ण आपल्या अंगावर रॉकेल ओतून घेतो आणि रॉकेल जो ओतून घेतो आणि तो ड्रम जो आहे तो बाहेर साईडला टाकून देतो आणि आपल्या हातामध्ये काडीपेटी घेऊन आता हा रवी आपल्या अंगाला पेटवणार असतो. कारण आता रवीने ती काडी पेटवलेली असते आणि रवी आता ती काडी आपल्या अंगावर टाकणार. तेवढ्यामध्ये आपला सत्यजित आणि मीरा दोघे तिथे येतात आणि ती काडी आता सत्यजित आपल्या हातात घेतो आणि ह्या रवीसमोर उभा राहतो. रवी आपल्या सत्यजितला बघत असतो. सत्यजित खूप रवीवर भडकलेला असतो. सत्यजित रवीच्या एक जोरात कणखण कानाखाली ठेवून देतो आणि बोलतो की अजून तू काय काय करणार आहेस सांग ना. अरे मनासारखं घडलं नाही तर स्वतःला पेटून घ्यायचं का? कुणी सांगितलं हे? असं पण इकडे सत्या हा बोलत असतो. तेवढ्यामध्ये रवी आता खाली मान घालून उभा असतो. तिथे आपली ही मीरा पण जवळ उभी असते. अरे तू जर त्या फालतू मुलीसाठी स्वतःच्या मुलीचं आयुष्य संपवायला निघाला तर कशाला हे उद्योग करतो रे? असं पण इकडे हा सत्यजित ह्या रवीला बोलत असतो. मला सांग, तिचे आईवडील जर तुझ्याशी लग्न लावून द्यायला तयार नाही ते मग कशाला तू हे करतो? अरे बापाचा तरी थोडासा विचार कर. तुला मोठं केलं, जन्म दिला आणि असं जमलं का तुला हे असं वागायला? असं पण सत्यजित रवीला बोलत असतो आणि खूप काही बेदम आता ह्या सत्यजितने रवीला मारलेलं असतं. मीरासुद्धा मध्ये मध्ये सत्यजितला अहो थांबा ना, मारू नका रवी भाऊजींना असं म्हणत असते, परंतु कसलं काय सत्यजित काही ऐकायला तयार नसतो. सत्यजितने रवीला खूप मारलेलं असतं. रवी रडत असतो. सत्यजित बोलतो की तुला जर काही झालं तर आम्ही काय करायचं? अरे लहान भाऊ जर असं वागायला लागला तर मी कुणाच्या तोंडाकडे बघून जगू सांग ना मला, असं पण सत्यजित या रवीला बोलतो. तेव्हा मात्र इकडे मीरा आता गुपचूप उभी असते. तेव्हा आता सत्यजित या रवीला बोलतो की मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत हे तर माहीत आहे ना तुला, तरी पण तू का स्वतःला संपवायला निघाला होतास, असं पण इकडे सत्यजित ह्या रवीला बोलतो. आणि इकडे सत्यजित आता ह्या रवीला घट्ट मिठी मारतो. बिचारी मीरा जवळ उभी असते. मीरा दोघा भावांकडे बघत राहते. तर आता इकडे सत्यजित आणि मीरा दोघेही इकडे येतात. तेवढ्यामध्ये आता ह्या रियाचे आई-बाबा जे असतात ते टाळ्या वाजवतच इकडे समोर येतात. आता रवी त्यांच्याकडे खूप रागाने बघत असतो. रियाचे आई-बाबा खूपच खुश असतात. इकडे सत्यजित आता ह्या रियाच्या आई-बाबांना बोलतो की ए ढवळ्या, तू जर जास्त आवाज केला ना तुझ्या सकट तुझं अख्खं घर मी पेटवेल, असं पण इकडे हा आपला सत्यजित जो आहे तो ह्या या ढवळेंना बोलत असतो. तेवढ्यामध्ये मीरा बोलते की जाऊ द्या, आपण इथून जाऊयात निघून. तर इकडे सत्यजित मीराला बोलतो की नाही नाही थांब, याला तर कळायलाच हवं आपण काय आहे ते. हे बघ, तू जर तुझ्या मुलीमुळं आणि तुझ्यामुळं माझ्या भावाच्या केसाला जरी धक्का लागला ना तर माझ्या इतकं बरं वाईट नाही आहे. गाठ तुझी ह्या सत्याशी आहे, असं पण इकडे सत्या आता या रियाच्या बाबांना चांगलंच धमकावतो. तू अजून मला ओळखलेलं नाही आहे, असं जेव्हा सत्यजित या रियाच्या बाबांना बोलतो तेव्हा रियाचे बाबा बोलतात की तू अजून या ढवळेला ओळखलेलं नाही आहे. त्यानंतर इकडे आता हे रियाचे बाबा बोलतात की अरे तुझी जी काही गाडी आहे ना ती अगदी बंद पडलेल्या गाडीसारखी तुझी अवस्था आहे. आणि अजून एक सांगायचं म्हटलं, तुझ्या ह्या वागण्याला धक्का गाडी म्हणतात आणि तू म्हणजे ही एक धक्का गाडीच आहे, त्यामुळे तू शिस्तीत राहा. नुसती पकपक पक बोलत राहायचं त्याचा काहीच उपयोग होत नाही, असं पण इकडे रियाचे बाबा बोलत असतात. तेवढ्यामध्ये मीरा आता ही या ढवळेंकडे बघत राहते. त्यानंतर सत्यजित खूप भडकतो. सत्यजित बोलतो की जास्त आवाज करू नको. तर रियाचे बाबा बोलतात की माझ्याच दरवाजामध्ये येऊन माझ्यावर दादागिरी करायची नाही आहे, तुझ्या बायकोला आणि भावाला घेऊन जा इथून चल, असं पण ढवळे आता ह्या आपल्या सत्यजितला बोलतो. तर मीरा खूप रागाने बघत राहते. त्यानंतर सत्यजित बोलतो की आत्ता जातोय मी, परंतु नंतर तुला चांगलंच बघून घेतो, असं पण इकडे सत्यजित या ढवळेंना बोलत असतो. तर ही सत्यजितची जी काही आपली बायको मीरा असते ती सुद्धा तिथेच असते. त्यानंतर इकडे सत्यजित मीराला बोलतो की चल मीरा. आणि इकडे आता हा रवी पण जो असतो तो सुद्धा तिथून जातो. इकडे रियाचे आई-बाबा घरात येतात आणि खूपच खुश होऊन हसत असतात.
आणि रियाची आई बोलते की काय ड्रामा केला, स्वतःला जाळायला निघाला हा मुलगा, शी, असं पण रियाची आई बोलत असते. हा तर खरोखर सुसाईड करायलाच निघाला होता असं दाखवत होता आपल्याला. तेवढ्यामध्ये रियाचे बाबा बोलतात की अगं हे सर्व नाटकं आहेत, कसलं कोण मरतं आणि कसलं काय. तर आता रियाचे बाबा बोलतात की अगं अख्खी लो फॅमिली आहे ती. तेवढ्यामध्ये आता रियाच्या बाबांना फोन येतो. मध्ये आता इकडे या रियाच्या बाबांना फोन येतो आणि ते समोरच्या व्यक्तीशी बोलत असतात. आता इकडे घडलेला सर्व काही प्रकार हा ते त्यांना सांगत असतात. सत्याही ते आला होता आणि त्याच्या इथे भावाला आम्ही काय काय बोललो हे सुद्धा सर्व आता हे रियाचे बाबा सांगत असतात आणि समोरचा व्यक्ती खूपच खुश होऊन हे सर्व ऐकत असतो. त्यानंतर रियाचे बाबा फोन ठेवून देतात. आता रियाची आईसुद्धा जवळ खूप हसत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे या घरामध्ये आपल्या ह्या निरूपाच्या सुनांच्या मैत्रिणी आलेल्या असतात. तेव्हा मात्र निरूपाही त्यांच्याशी खूप गोड गप्पा मारत असते. निरूपा बोलते की आजकाल तर बायांची अशी फॅशन झाली आहे की प्रत्येक साडीवर वेगळा मॅचिंग दागिना हवा असतो त्यांना, कधी सोन्याचा कधी डायमंडचा, आणि जो काही दागिना आहे तो मी पण घेते बरं का, असं पण निरूपा ही सर्वांसमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे निरूपाची जी काही धाकटी सून आहे ती खूप हसत असते. ही सांगते की माझी पारू आहे ना ही सून, ही मला सांगते की प्रत्येक साडीवर एक एक सेट ठेवायला पाहिजे, मला असं साधंसुधंच राहायला आवडतं, मला नाही जास्त फॅशनेबल राहायला आवडत, असंही निरूपा आता त्या बायकांना सांगू लागते. तेवढ्यामध्ये आता या सत्यजितचे बाबा पण जवळच असतात, सुद्धा जवळ उभा असतो. तर ह्या बायका विचारतात की निरूपा हा तुझा मोठा मुलगा का? तर पंकज लगेच त्या बायकांसमोर हात जोडतो आणि बोलतो की हो मी पंकज. तेवढ्यामध्ये निरूपा बोलते की हा इतका काही शिकलेला आहे, इतकं काही शिकलेलं आहे की पूर्ण सांगलीतच कुणी इतकं याच्या इतकं शिक्षण घेतलं नाही, असं पण निरूपा त्या बायकांना या पंकजचं खूप कौतुक करत सांगत असते. त्याची बुद्धी खूप वेगळीच आहे बरं का आमच्या घरामध्ये, असं पण निरूपाही त्या बायकांना सांगते. बायका आता या पंकजला विचारतात की तू सध्या काय करतो? आता तर इकडे पंकजची बोलती बंद होते. इकडे सत्यजितच्या बाबा आता इकडे ह्या पंकजकडे बघतात. तर पंकज लगेच आता बोलतो की काही नाही, मी इथेच घरातच असतो. त्यानंतर इकडे आता पंकज खूप खाली मान घालत हे सर्व काही बोलत असतो. आता इकडे ही निरूपा ह्या पंकजकडे बघते. त्यानंतर इकडे ही निरूपा लगेच बोलते की नाही नाही, तो काम नाही करत, परंतु शोरूममध्ये जातो थोडा वेळ आणि खूप मोठं शोरूम आहे बरं का ते कारचं, असं निरूपा ही बायकांना सांगत असते. ती खूप खुश असते. त्यानंतर निरूपा बोलते की याला त्याचा मोठेपणा आवडत नाही आहे, त्यामुळे तो जास्त काही बोलत नाही आहे, पार्टनर आहे, असं पण इकडे निरूपा आता या बायकांना सांगते. तर पंकज आपल्या आईकडे बघत राहतो. पंकजला ना गाड्यांचा खूप शौक आहे, लहानपणापासून तेच आहे, त्यामुळेच त्याने गाड्यांचं शोरूम निवडलं आहे तिकडे जायचं, असं पण इकडे ही निरूपा आता सांगत असते. निरूपा बोलते की यांना आता आम्हाला मॉल सुरू करायचं आहे, 7 मजली मॉल आहे, असं जेव्हा निरूपा ही त्या बायकांना सांगत असते तेव्हा पंकज तर आपल्या आईकडे खूप डोळे मोठाले करून बघत असतो.
इकडे ही निरूपा जेव्हा घरात असते तेव्हा मात्र रवी पण आता घरात येतो. इकडे आपली मीरा पण घरात येते आणि सत्यजितही घरात येतो. तिघेजण घरी येतात. तेवढ्यामध्ये आता इकडे मीरा ही या आपल्या रवीला आणि सत्यजितला घेऊन इकडे रूममध्ये येते. या बायकासुद्धा मीराकडे बघत राहतात. त्यानंतर आता ही निरूपा त्यांच्याकडे खूप हसत होऊन बघत असते. त्यानंतर आता ही पंकजची बायकोसुद्धा जवळ उभी असते आणि सत्यजितचे बाबा पण असतात. या बायका आता आपल्या पंकजकडेच बघत राहतात. निरूपा आता या बायकांना बोलते की माझा रवी खूप लाजरा आहे, एक काम करा तुम्ही चहा घ्या बरं असं असं पण इकडे ही निरूपा आता त्या बायकांना बोलते आणि त्या चहा पिऊ लागतात. इकडे सत्यजित आणि मीरा रूममध्ये येतात. जवळ रवी पण बसलेला असतो. तेव्हा सत्यजित मीराला बोलतो की तुला काय गरज होती खोटं बोलायची. तेवढ्यामध्ये मीरा बोलते की अहो घरात पाहुणे आले, आपल्या घरात जे काही चालू आहे ते पाहुण्यांसमोर कशाला बोलायचं का, त्यामुळे मी शांतच बसले असं पण मीरा आता सत्यजितला बोलते. त्यानंतर इकडे सत्यजित आता ह्या रवीला बोलतो की रवी तू इथे बसू नको, पेट्रोलचा वास येतो खूप. आणि जे काही पेट्रोल ओतून घेतलेलं असतं त्यामुळे आता रवीच्या अंगाचा खूपच पेट्रोलचा वास येऊ लागतो. आणि सत्यजित आता रवीला बोलतो की तू जा इथून, तुझ्या अंगाचा खूप पेट्रोलचा वास येतो. आता इकडे रवीला काय करावं ते सुचत नसतं, त्याला खूप या रियाची आठवण येत असते. त्यानंतर इकडे सत्यजित बोलतो की तू आता अंघोळ कर आणि चांगले कपडे घाल, म्हणजे पेट्रोलचा वास येणार नाही असं सत्यजित रवीला बोलतो. त्यानंतर सत्यजित मीराला बोलतो की मी पण आंघोळ करून घेतो, माझ्या पण कपड्याचा पेट्रोलचा वास येतोय. रवी समोरच खुर्चीवरती बसलेला असतो. त्यानंतर सत्यजित पुन्हा रवीला बोलतो की जा ना, घे ना आंघोळ करून, तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का? तरी पण आता रवी काही उठायला तयार नसतो. आता सत्यजित कपाटामधून आपला ड्रेस काढतो आणि इकडे फ्रेश होण्यासाठी जातो. मीरा सत्यजितकडे बघते. इकडे आता मीरा ही आपल्या रवीला बोलते की भाऊजी तुम्ही सर्व विसरून जा आणि माझं ऐकावं, फ्रेश व्हा. तेवढ्यामध्ये रवी आता ह्या मीराला बोलतो की खरोखर सॉरी, मी भावनेच्या भरामध्ये जाऊन हे सर्व केलं वहिनी, मला माफ करा, तुम्हाला राग आला हे माझं सर्व वागणं बघून, बरोबर ना? असं पण इकडे रवी आता ह्या मीराला बोलत असतो. तर मीरा बोलते की मला राग नाही आला, तुम्ही जसं वागले ना ते मला नाही अजिबात आवडलं असं पण मीरा आता ही रवीला बोलते. अहो लोकांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी संकटं येत नसतात का? सर्वांच्या आयुष्यामध्ये अडचणी संकटं आहेत, मग काय आपण आयुष्य संपवायला निघायचं का? उलट आपण आलेल्या संकटांना तोंड द्यायचं. जे असं आयुष्य संपवायला निघतात ना त्यांचा स्वतःवर अजिबात विश्वास नसतो आणि त्यांच्यात ताकद पण नसते असं पण मीरा आता ही या आपल्या रवीला बोलत असते आणि आम्ही तुमच्यासोबतच आहोत असं पण इकडे ही आपली मीरा या रवीला बोलत असते. मी अगदी खमकी आहे त्यामुळे तुम्हाला कधीच अंतर देणार नाही असं पण इकडे ही आपली मीरा वहिनी या रवीला बोलत असते. तर रवी बोलतो की खरोखर वहिनी मी तुमची माफी मागतो. तर इकडे मीरा बोलते की मग तुम्ही का वागले असं? तर रवी बोलतो की काय करणार, रियावर माझं खूप प्रेम आहे, रिया माझं आयुष्य आहे, मी नाही जगू शकत रियाशिवाय असं पण इकडे हा रवी जो आहे तो बोलत असतो. त्यानंतर इकडे आता रवी हा मीराला बोलतो की नाही जगू शकत मी रियाशिवाय, माझं रियावर खूप प्रेम आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे ही मीरा बोलते की मग तुम्ही असा आयुष्य संपवायला का निघाले, हा कुठे पर्याय आहे का? तुम्ही स्वतःच्या जीवाला जपलं पाहिजे. आज जे काही झालं ते बाबांना जर कळलं तर बाबांना किती त्रास होईल, असं का करता तुम्ही? असं पण आता ही आपली मीरा या आपल्या रवीला बोलते. तर रवी आता हात जोडतो आणि ह्या मीराला बोलतो की खरोखर चुकलो वहिनी मी, तुम्ही काही म्हणा परंतु चुकलोच मी, असं पण आता रवी ह्या मीराला बोलत असतो आणि माफी मागत असतो. तर मीरा आता ह्या रवीकडे बघत राहते. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे रवी इथे समोर बसलेला असतो आणि जिथे आता ह्या बायका आलेल्या असतात ह्या बायकांची आणि रवीची निरूपा ही ओळख करून देत असते. तेव्हा आता नंतर आता इकडे निरूपा ही सर्व काही सत्य ह्या बायकांना सांगत असते. तेव्हा आता रवीसुद्धा समोर बसलेला असतो, सत्यजित पण असतो, मीरा पण असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर साधी माणसं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.